नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, इकडे आता गुरुवार आहे आज, तर मला गुरुवार पण असतो, पूजा पण करायची, पण पूजा नंतर करायची, तीन चारच्या नंतर ती पूजा मांडायची. पण आता देवघराची पूजा राहिलेली आहे माझी, आपली डेलीची जी रोजची पूजा असते ना ती करायची आहे मला. तर हे बघा, इकडे आता भांडे वगैरे घासून ठेवलेत.
तर हे बघा, इकडे माझी भाजी वगैरे झाली आणि ती भाजी सोयाबीन वडा आहे. सोयाबीन वड्याचीच भाजी केली. आपला कांदा, टमाटं आणि कोथिंबीर टाकून अद्रक लसूण पेस्ट, म्हणजे कोरडीच भाजी बनवली होती मी सोयाबीनची. कारण मला पण गुरुवार होता, मुलांना पण सकाळी डबा दिला होता, पोळी भाजी दुसरी भाजी बनवली होती. आणि आता नंतर परत शाळेतून आल्यावर यांच्यासाठी मग ही भाजी केली कोरडी सोयाबीनची. आणि सोयाबीनची भाजी कशी सगळ्यांना आवडते, मला नाही आवडत, पण मुलं ते दोघं तिघं सगळं आवडीने खातात, म्हणून मग मी कोरडीच भाजी बनवली होती. आणि लगेच देवाचे भांडे होते जे घासून ठेवलेले ते पण घासून ठेवले होते पितांबरी लावून स्वच्छ असे, कारण गुरुवार होत होता, मला पूजा मांडायची होती. आणि त्याच्यामुळं मग ते भांडे पण आणले. आणि इथं मी हे बघा छान असा खुर्ची खुर्ची म्हणतात, आसन, स्वामींचं आसन आणि काही सगळ्या देवांना हार, मोत्याचे हार आणि ते सगळं घेऊन आली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींची मूर्ती आणलेली आहे मी काल, म्हणजे हा काल बुधवारी आणली आणि गुरुवारी स्थापना केली. तर छान अशी माझी खूप दिवसाची इच्छा होती स्वामींची मूर्ती आणायची आणायची घरात. माझ्याजवळ फोटो होता, फक्त मूर्ती नव्हती. तर ती पण इच्छा पूर्ण झाली माझी. खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाली. स्वामींची मी मूर्ती आणली आणि खरंच घरात खूप प्रसन्न वाटलं सगळं. आणि कृष्णासाठी काही ड्रेस, स्वामींचे वस्त्र, टोपी वगैरे सगळं घेऊन आली मी सोबतच, आणि आसन पण आणि मूर्ती पण छान अशी भरीव ग आणि जड अशी गच्च छान अशी आणली. पितळ्याचीच आणली, कारण दुसरी नाही आणली, पितळ्याच्याच याचा मान असतात म्हणून आणली. मग इथे जे काय बाकीचे देव होते ते सगळे मी सगळ्या देवांना आंघोळ घालून व्यवस्थित पूजा करून ठेवत आहे. आणि देवाऱ्यातले प कपडे वगैरे वस्त्र ते सगळे बदलले. आणि हे बघा, श्रीकृष्ण पण किती छान दिसत आहे. श्रीकृष्णाचं पण वस्त्र आणलं मी आणि हार, मोत्याचा हार आणि ते सगळं. आणि त्या स्वामींचे मी अभिषेक करायला लागली होती, कारण नवीनच मूर्ती आहे, नवीनच आणली मी. तर याचा अभिषेक केला, पितृसूक्त श्रीसूक्त म्हणून स्वामी स्तवन हे सगळी सेवा केली. स्वामींना मस्त पंचामृताने आंघोळ घातली.
स्वामींना हिना अत्तर, हिनाचा अत्तर आणलेला आहे. तर ते परत चंदन लावून सगळं व्यवस्थित टिक टिळा वगैरे सगळं लावलं. आणि हे बघा किती छान मूर्ती दिसत आहे. तसं ते कॅमेऱ्यात व्यवस्थित दिसलं नाही तुम्हाला, पण खरंच खूप छान वाटलं. आणि छान अशी पूजा पण झाली माझी आणि खूप प्रसन्न वाटलं ती मूर्ती आणली घरामध्ये तर. आणि जसं आपण म्हणतो रोज अभिषेक करायचा, तर मी पण ते विचारलं मग केंद्रामध्ये, कारण मला भरपूर दिवसाची आणायची होती मूर्ती. तर म्हणून मग मी विचारलं तर तसं काही नाही म्हणे, दर गुरुवारी आपला अभिषेक करायचा, रोज नाही होत आपल्याकडनं तर. आणि दर गुरुवारी नाही तर पौर्णिमाला आपलं दिवस बघून करायचा, पण मग आपण दर गुरुवारी जरी केला तरी चांगलं आहे, धूपदीप दाखवून. आणि आपण रोज जशी देवांना आंघोळ घालतो तशी स्वामींना रोज आंघोळ घालायची. आणि जास्त असं अवघड वगैरे काहीच नाही, एकदा आणली ना मग बरोबर आपल्याकडनं होतं. आपण म्हणतो नाही म्हणजे आणूच तर वाटतं नको नको खूप अवघड आहे, असं आहे तसं होईल का, पण एकदा आणली की बरोबर सगळं होतं. कारण मी आणली तर मला अनुभव आला, कारण सगळी सेवा होती आपली.
चला कपडे काढा चला.
तर मी सगळी स्थापना केली दे म्हणजे स्वामींची, आणि घरात पण असं प्रसन्न वाटतं.
हम्म हम्म हा चला, दादा कुठे आला का दादा?
मला खूप दिवसाचं आणायचं म्हणून मग मी आणून घेतली. आणि इकडे मग मी मला फराळाचं पण करून घेतलं. मी तिखट मीठ खात नाही गुरुवाराला, तर मग मी काय केलं, बटाट्याची गोड उसळ केली, कारण भूक तर लागते सकाळी कामानिमित्ताने.
तुला माहिती का आम्ही बाहेर गेलतो. ते बघ स्वामी तिथं हे काय केलं पाय मी.
तर मग साखर टाकून गोड उसळ केली मी, शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून.
ते शूज घरातच का? हा तिकडं काढायचे ना बाहेर रे.
आणि इकडे बघा मुलं आली ती शाळेतून. आणि इकडे लगेच चार पाचच्या टायमाला लगेच चहाला ला चहा प्यायचा होता, तर मग मी इथे लागली होती चहा करायला. तर हा आहे गु म्हणजे गुळाचा चहा बनवायचा. तर माझी तब्येत पण नाही बरी, खूप सर्दी झाली, आवाज बसला आहे, वाटत असेल तुम्हाला पण व्हिडिओमध्ये, कारण सर्दी झाली तर म्हटलं गुळाचा थोडासा कडा करा केला जाईल, म्हणून मी माझ्यापुरता थोडासा एक कप कडा केला माय मला आणि त्यांना. तर अद्रक पत म्हणजे अद्रक आणि ते टाकून मस्त छान असा गुळाचा मग असं अगोदर उकळून घेतलं, कारण हा ना म्हणजे भे गावरान गूळ आहे, आपण काय म्हणतो ते रस्त्याने म्हणजे पैठणहून येताना आम्ही त्या दिवशी एक दिवस आणला होता, तो तो गावरान गूळ आहे. तर मग चहा नासती मग त्यांनी दुसरा गूळ नाही हा, तर गावरान असल्यामुळे चहा कशी करा तरी नासती, म्हणून मग मी काय केलं, अगोदर उकळी आणून घेतली पाण्याला आणि वरती मग थोडंसं दूध घालून घेतलं, मग चहा पण नासली नाही. आणि गुळाचा चहा मला पण खूप आवडतो, म्हणून मग मी दोनच कप केला दोघांच्या पुरता. आणि एका साईडनं मग मुलांसाठी पण दूध गरम करून घ्यायला लागले, त्यांच्यासाठी पण दूध दूध चहा करून घेतलं म मुलांसाठी. आणि इकडे लगेच संध्याकाळचा टाईम झाला होता, तर मग मी लगेच संध्याकाळच्या टा स्वयंपाकाला लागली. तर इकडे बघा वांग्याचीच भाजी बनवायची होती, नैवेद्य वगैरे पूजा मांडायची होती, म्हणून मग मी काय केलं, अगोदर थोडाफार अर्धा स्वयंपाक करून घेतला. तर इकडे वांगे कट करून घेत आहे, भरीव वांगे मसाला वांगं बनवायचं आहे.
तर सगळे वांगे असे काटे वगैरे काढून घेतले, काटे काढून घेतले वांग्याचे आणि छान फोडी करून घेत आहे त्याच्या. आणि भरीव वांगं करायचं आहे तर एका प्लेटीमध्ये मी शेंगदाण्याचं कूट, सगळे मसाले एकत्र केले, थोडीशी कोथिंबीर घातली त्यामध्ये आणि चवीपुरतं मीठ घातलं आणि ते सगळं मिक्स करून सगळ्या वांग्यामध्ये एक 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 थोडंसं एका एका वांग्यामध्ये सगळा मसाला असा भरून घेतला मी. आणि ते भरून घेतल्याच्यानंतर ते तेलामध्ये परतले ना ते वांगे, मग त्यामध्ये आ मीठ पण टाकलेलं असतं त्या म मसाल्यामध्ये, तर वा वा वांगे पण चव पण छान लागती आणि आळणी पण लागत नाही, खूप छान लागती त्याच्यामध्ये भरून तसं घेतलं म्हणून. तर इकडे मसाले सगळे भरून घेतले मी आणि अद्रक लसूण घातला मी. म्हणजे म्हणजे माझा ना प्रत्येक भाजीला प को कोणता पण स्वयंपाक असो, मी अद्रक लसूण आमचा जास्त वापर आहे, तर जास्त वापर करतो आम्ही अद्रक लसणाचा. तर मग सगळ्या भाजीला माझा टोटली भाजीला अद्रक लसूण जास्त असतो. आणि ते पण पेस्ट वगैरे विकतचं काही नाही, घरचंच. आणि ते पण असं करून ठेवलेलं नाही. तर आता मग आपलं ताबडतोब लसूण सोलायचा आणि अद्रक घ्यायची, ठेचून ठेचून करते मी, मिक्सरमध्ये काढून पण नाही. तर अद्रक लसूण म्हणजे ता म्हणजे तात्पुरतं करून करूनच हे करते मी, शिळं करून ठेवत नाही त्याची पेस्ट. आणि इकडे लगेच भाजी तयार झालेली, कूट टाकला त्यामध्ये शेंगदाण्याचं, बघा किती छान अशी भाजी झाली. आणि थोडंसं पाणी टाकलं त्यामध्येच, आपल्याला जेवढं लागतं तेवढं. आणि खरंच खूप छान भाजी झाली, सगळ्यांनी खाल्ली आवडीने. भातासोबत सोबत तर ख खूप छान लागते अशी भाजी. आणि एका साईडला मग मी वरण पण लावून ठेवलं होतं, वरण पण झालं होतं. आणि इकडे लव रव्याची खीर बनवायची होती. आणि मखाने आम्हाला प्रत्येक खीरेत लागते, कोणते पण असो, पण मखाने टाकले ना खिरीमध्ये खरंच खूप छान लागते. म्हणून मग मी मखाने प्रत तांदळाची असो, याची असो, कोणत्या पण याच्यात मग काय करते, मखाने घालून घेते खिरीमध्ये. पीठ पण मळून ठेवलं. आणि इकडे लगेच मग मी ह्या रूममध्ये आले देवाच्या आणि असं इकडे देवाची पूजा मांडायची तयारी केली मग मी. लगेच सगळं पाणी वगैरे आणलं, जेवढं सामान लागतं तेवढं एकदाच आणून ठेवलं तिथं. मग तीन वेळेस उठायचं काम नाही, कारण मुलं पण ट्युशनला गेली होती, मग आपल्या हाताखाली कोण देईल. आणि माणसांना काही सांगितलं ते तर काही देत नाही, ते त्यांच्याच कामात असतं, ते म्हणते एकदाच नाही घेता येत का. म्हणून मी माझं जेवढं सामान असते तेवढं मी माझं एकदाच आणून ठेवते. मग उठायचं टेन्शन म्हणजे उठायचं नाही, पूजा करता करता आपलं जे काय ते सगळं आणून ठेवत असते. आणि अगोदर मी खाली जमिनीवर स्वस्तिक काढलं, कारण आपल्याला जिथे पण पूजा मांडायची ना तिथे काय करायचं, अगोदर स्वस्तिक काढायचं, त्याची पूजा करायची, फूल अक्षदा हे सगळं व्हायचं आणि नंतर त्याच्यावरती पाट ठेवायचा. तसं तशी पूजा मांडायची कधी पण, कोणती पण पूजा असो तशी नाही मांडायची. मग मी अगोदर तशी पूजा केली आणि इकडे लगेच पूजा मांडून घेतली. हे बघा.
आणि पूजा वगैरे झाली. संध्याकाळची दिवाबत्ती चालू आहे माझी इथे. संध्याकाळी दे घरामध्ये लक्ष्मी पण येते, प्रसन्न वाटतं घरामध्ये, म्हणून मी दरवाज्यात पण दिवा लावते. आणि कसा वाटला व्हिडिओ आजचा ब्लॉग माझा नक्की सांगा आणि कशी वाटली स्वामींची मूर्ती नक्की सांगा. ला व्हिडिओला लाईक शेअर नक्की
यश
पाहतो.
करा.
मोबाईल पाहतो. काय पाहतो मोबाईलमध्ये?
हा.
नुसता मोबाईल आहे ना. अभ्यास झाला का?
नाही, ते तर झाले शाळेत.
हं? झाला शाळेत?
मी पाहतोय मोबाईल मध्ये टेक्नो गेमर.
कोणता gamer?
Techno gamer.
Techno gamer
हा.
कोण? मग चला आता जेवण करायचं. जेवायचं नाही का? इकडं बघ ना, जेवण नाही करायचं?
नंतर.